नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UPSC अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. 27 जुलैला जो पेपर झाला होता त्यातले जे सायन्स क्वेश्चनचे अनालायसिस आहे ते आपण आज बघणार आहोत. प्रश्नांची संख्या एकूण 20 अशी संख्या होती. इझी लेवलचा आपण जे क्वेश्चन्स होते ते पाहू शकतो. एक दोन कॅटेगरी टफ कॅटेगरीतले असतील, पण बाकी जो पेपर पाहिला ओव्हरऑल तो इझी आपण पद्धतीने आपण सेट केला होता. त्यातले जो क्वेश्चन संख्या आहे ती 31 ते 50 पर्यंतची क्वेश्चन संख्या होती. तर पहिला क्वेश्चन आहे 31 नंबरचा, तो बघूया. एका विवाहित दाम्पत्याने एका मुलाला दत्तक घेतले. काही वर्षानंतर त्यांना जुळी मुलं झाली. दाम्पत्यापैकी एकाचा रक्तगट ए पॉझिटिव्ह आणि दुसऱ्याचा इथे मिसिंग आहे. तिन्ही मुलांपैकी एकाचा रक्तगट ए प्लस व दुसऱ्याचा बी प्लस आणि तिसऱ्याचा ओ प्लस आहे. तर दत्तक बालकाचा रक्तगट कोणता? ठीक आहे, असा हा प्रश्न होता जो आपण यामध्ये पाहू शकतो. त्यामध्ये ऑप्शन आहे ओ पॉझिटिव्ह, 2 नंबर ऑप्शन आहे ए पॉझिटिव्ह, 3 नंबरचा ऑप्शन आहे बी पॉझिटिव्ह आणि 4 नंबरचं सांगता येत नाही. अशी सिच्युएशन सायन्समध्ये कंडिशन क्रिएट होतच नाही की जिथे ज्याचं उत्तर कन्क्लूड होत नाही किंवा सांगता येत नाही, त्यामुळे हा ऑप्शन तुमचा जाऊ शकतो. बी पॉझिटिव्ह येण्याचा काही संबंधच नाही. ए प्लस आणि बी प्लसचा ए पॉझिटिव्ह आणि बी पॉझिटिव्ह आणि तिसऱ्याचा ओ पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक पाहिलं तर याचं एक उत्तर आहे ओ पॉझिटिव्ह. अनालायसिस पाहिलं तिथं बघू शकता ए प्लस आणि बी प्लस रक्तगट हे ए बी आणि इतर कुठल्याही सामान्य रक्तगटातून येऊ शकतात, पण ओ पॉझिटिव्ह रक्तगट ए बी पालकाकडून येऊ शकत नाही. त्यामुळे याचं योग्य उत्तर असल्याचं आपण इथे सांगू शकतो. 32 नंबरचा क्वेश्चन आहे, दोन वस्तूंच्या अप्रत्यास्थ धडक्याच्या दरम्यान खालीलपैकी कोणत्या बाबींचे संवर्धन होईल? याचं उत्तर पाहिलं 32 तर 3 नंबर उत्तर आपण सांगू शकतो, संपूर्ण एकरेषीय ऊर्जा. ऊर्जा अप्रत्यास्थ धक्क्याच्या बाबतीत जिथं आहे, जे टोटल कायनेटिक एनर्जी असेल जी संवर्धित होत नाही. त्याच्यामध्ये पाहिलं तर मेकॅनिकल एनर्जी पोटेन्शियल जी प्लस कायनेटिक ती संवर्धित होत नाही. तर त्याच्यामध्ये लिनियर मोमेंटम जो संवर्धित होतो, संपूर्ण एकरेषीय संवेग जो आहे तो या दोन वस्तूंच्या किंवा धडक्यांमध्ये तो संवर्धित केला जातो. संपूर्ण एकरेषीय ऊर्जा म्हणजे आपण ज्याला म्हणू शकतो की लिनियर मोमेंटम. ठीक आहे, जे टोटल कायनेटिक एनर्जी आणि mechanical energy is equal to potential plus kinetic energy या त्याच्यामध्ये संवर्धित होत नाही. याचा पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे. 33 नंबरचा प्रश्न बघूया. वनस्पतीची नैसर्गिक वर्गीकरणाची जी पद्धत आहे, नैसर्गिक वर्गीकरणाची पद्धत ती कोणी शोधून काढली? PYQ येऊन गेला होता, यावर वारंवार प्रश्न येतो, याही पुढे प्रश्न येऊ शकतो. राज्यसेवेला प्रेडिक्शन आहे. त्याचं उत्तर पाहिलं तर बेंथम ह्या हुकर जे उत्तर आहे ते आपण इथं पाहू शकतो. 33 नंबरचं 2 उत्तर असले तिथं आपण सांगू शकतो. थोडक्यात जर इथे अनालायसिस याचं बघायचं झालं, यातलं जे 3 नंबरचं ऑप्शन आहे कार्ल लिनियस, ते सुद्धा आपण पर्यायामध्ये आपण पाहू शकतो. थिओफ्रास्टस आहे, GS Smith आहे, ज्यावर प्रश्न या आधी येऊन गेलेला आहे. प्रेडिक्शन आहे पुढचे तुम्हाला, त्यामुळे ऑप्शनमध्ये ते दिलेलं आहे. त्याची जी इन डिटेल्स अदर्स ऑप्शन आहे त्याची माहिती तुम्ही घेऊ शकता. इथं पाहू शकतो वनस्पतीची नैसर्गिक वर्गीकरण पद्धत जे बेंथम आणि हुकर यांनी केली होती. थिओफ्रास्टस हा वनस्पतीशास्त्राचा जनक होता. कार्ल लिनियस कृत्रिम वर्गीकरण पद्धत. ठीक आहे, कृत्रिम वर्गीकरण पद्धत कार्ल लिनियस लक्षात ठेवा. याचं उत्तर जे आहे ते 2 असल्याचं आपण इथे सांगू शकतो. बेंतमरोकर. डीएनए मुख्यत्वे कुठे आढळतो? इझी क्वेश्चन होता. डीएनए केंद्रकामध्ये आढळल्याचं आपण इथं पाहू शकतो. सायटोप्लाझम नाही, लघु गोलक नाही किंवा पेशी झिल्ली नाही. त्यामुळे याचं उत्तर जे आहे योग्य, डीएनए मध्ये कुठे आढळतो? तो केंद्रकामध्ये आढळतो. ठीक आहे, दोन पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर असल्याचं आपण इथं सांगू शकतो. अनालायसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे, त्याची जी आपण जी PDF आहे ते आपण देत आहोत तुम्हाला. थोडक्यात इथं त्याचं अनालायसिस पाहूयात. डीएनए म्हणजे आपण ज्याला म्हणतो डिऑक्सिरायबोन्यूक्लिक ऍसिड असे त्याचं जे नाव आहे, त्या जनुकीय माहिती साठवणारे पेशीच्या केंद्रकात न्यूक्लियस असते, म्हणजे जे न्यूक्लियस आहे ते केंद्रकात आहे. डीएनए कुठे असतो तर मुख्यतः कुठे आढळतो? केंद्रकामध्ये आढळतो. ठीक आहे, त्यानंतर इथे पाहू शकतो प्रोकॅरियोटिक पेशींमध्ये डीएनए सायटोप्लाझम मध्ये केंद्रक नसल्यामुळे असतो, पण युकॅरियोटिक पेशींमध्ये डीएनए मुख्यतः केंद्रकात असतो. ठीक आहे, इथे काही इन डिटेल्स थोडीशी माहिती दिलेली आहे, ज्या लाईन्सवर क्वेश्चन फॉर्म फ्रेम होतोय, काही क्वेश्चनचं अनालायसिस केलं राज्यसेवेचं तर तुम्हाला ते कळून येईल. लक्षात ठेवा, डीएनए कुठे आढळतो? तो केंद्रकात आढळतो. आणि याच्याविषयी थोडीशी इन डिटेल्स माहिती दिलेली आहे, ती बघून घ्या. त्याच्यानंतर जो 35 नंबरचा क्वेश्चन आहे ते क्रिस्टाई या रचना कोणत्या पेशीमध्ये आढळतात आणि त्यांचे कार्य काय असते? 1 नंबर क्लोरोप्लास्ट प्रकाश संश्लेषण, 2 मायटोकॉन्ड्रिया एटी उत्पादन, 3 नंबर गॉल्गी यंत्रणा प्रथिनांचे साठवण, 4 नंबर लायसोसोम आणि आत्मपचन. 35 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर इथं पाहू शकता तुम्ही. 35 नंबरचं 2 नंबरचं उत्तर असल्याचं इथं आपण सांगू शकतो, ज्याला मायटोकॉन्ड्रिया आणि एटीपी उत्पादन असे म्हणतात. क्रिस्टाई या रचना कोणत्या पेशीच्या अवयवामध्ये आढळतात? त्या मायटोकॉन्ड्रिया एटीपीच्या मायटोकॉन्ड्रियामध्ये आढळतात, जे एटीपीचे उत्पादन करतात. ठीक आहे, एटीपी मायटोकॉन्ड्रियाचं जर अनालायसिस पाहायचं झालं इथे तर इनर मेम्ब्रेन मध्ये जे आहे अंतर्गत मायटोकॉन्ड्रियाच्या तिथे आढळतात ते एटीपी सिंथेस, याच्याविषयी काही थोडीफार माहिती दिलेली आहे. क्लोरोप्लास्ट पाहिलं, प्रकाश संश्लेषणाचं कार्य करतं, गॉल्गी यंत्रणा प्रथिनांचे साठवण आणि लायसोसोम जे आत्मपचन विघटन करण्यास जे जे एन्झाईम आहे ते क्रिस्टाईन असतात त्या, त्यामुळे लायसोसोम, गॉल्गी यंत्रणा आणि क्लोरोप्लास्ट हे ऑप्शन येणार नाही. क्रिस्टाईन जे आहे ते आपण याच्यामध्ये बघू शकतो मायटोकॉन्ड्रियामध्ये, ज्याला आपण ऊर्जेचं घर सुद्धा साठवून ऊर्जेचं जे आपण आहे ऊर्जेचा कारखाना म्हणजे पेशींचा ऊर्जा उत्पादक म्हणजे power house of the cell असंही त्याला म्हटलं जातं मायटोकॉन्ड्रिया. याचं योग्य उत्तर आपण इथं पाहू शकतो, पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर आहे. बंडल ऑफ हिजचं जो आहे पुढचा क्वेश्चन आहे 36 नंबरचा क्वेश्चन, बंडल ऑफ हिजचे जाळे टिंबटिंबमध्ये असते, म्हणजे कुठे असते बंडल ऑफ हिजचे जाळे? 36 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते हृदयातील जवनिका म्हणजे वेंट्रिकल मध्ये पसरणाऱ्या स्नायू तंतूंचे असते. इझी क्वेश्चन होता, PYQ येऊन गेला होता बंडल ऑफ his जाळ्यांवर, तेव्हा आपण पुन्हा एकदा PYQ repetition होऊ शकतात. इम्पॉर्टंट असा हा क्वेश्चन आहे, त्यामुळे बंडल हिचे जाळे कुठे आढळतात तर पर्याय क्रमांक 3 याचे योग्य उत्तर असल्याचं आपण इथे सांगू शकतो. याविषयी काही डिटेल्स फारसे डिटेल्स नाहीये, काही एक दोन लाईन्स आहेत ज्या आपण इथे ऍड केल्या होत्या. बंडल ऑफ his हे स्नायुतंतूंचे जाळे आहे जे हृदयाच्या वेंट्रिकलच्या भिंतीमध्ये आढळते. हे एव्ही नॉड म्हणजे ॲट्रिओवेंट्रिक्युलर नॉड जे आहे पासून हृदयाच्या शिखरापर्यंत विद्युत आवेग प्रसारित करण्याचे कार्य करते. ठीक आहे, याविषयी काय माहिती आहे ती पाहून घ्या शॉर्ट्समध्ये. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. 37 नंबरचा क्वेश्चन आहे, खालील विधानांचा विचार करा. उच्च घनता असणाऱ्या लायपोप्रोटीनला व्हाईट कोलेस्ट्रॉल असे म्हणतात.
ब आहे उच्च घनता लायपोप्रोटीनमुळे अतिरिक्त कोलेस्ट्रॉल रोहिणीच्या आसपास त्याने रोहिणी बंद होऊ शकते, प्लाक तयार होऊन रोहिणी काठिण्य सुरू होऊ शकते. त्यामुळे आता सांगायचं की दोन्ही विधाने बरोबर आहेत व दुसरे विधान पहिल्या विधानाचे योग्य स्पष्टीकरण आहे. दोन्ही विधाने चुकीचे आहेत, दोन्ही विधाने बरोबर परंतु दुसरे विधान पहिल्या विधानाचे योग्य स्पष्टीकरण आणि पहिले विधान बरोबर परंतु दुसरे चूक आहे. अशा पर्यायामध्ये विचारलं होतं, कन्फ्युजन करणारे पर्याय होते. इन डिटेल्स आणि कन्सेप्ट तुमची याच्याविषयीची क्लिअर असली पाहिजे. HDL आणि LDL ची जी कन्सेप्ट आहे ती पाहिजे, माहित पाहिजे तुम्हाला. योग्य उत्तर पाहिलं 37 तर 2 नंबर उत्तर आहे. त्यामुळे इथं पाहू शकतो आपण दोन्ही विधानं चुकीचे असल्याची इथं आपण सांगू शकतो, कारण की उच्च घनता असलेल्या लायपोप्रोटीन म्हणजे HDL high density lipoprotein white cholesterol म्हणतात, हे विधान चुकीचे आहे. LDL जे आहे ते आपण चांगले कोलेस्ट्रॉल म्हणू शकतो, म्हणजे जे LDL जे आहे ते चांगले कोलेस्ट्रॉल असल्याचं इथे आपण सांगू शकतो. त्यामुळे ते विधान चुकीचं आहे. आणि उच्च घनता लायपोप्रोटीनमुळे अतिरिक्त कोलेस्ट्रॉल रोहिणीच्या आसपास त्याने रोहिणी बंद होऊ शकते, हे विधान चुकीचे आहे. अशा प्रकारची प्रक्रिया LDL low density लायपोप्रोटीनमुळे होते. त्यामुळे दोन्ही विधानं चुकीची दिलेली आहेत. LDL आणि HDL काय आहे त्यातले जे कन्सेप्ट आहेत ते महत्वाचे समजून घेतले पाहिजे. त्यामुळे हा क्वेश्चन सोडवणं इझी जाऊ शकतो तुम्हाला. 38 नंबरचा क्वेश्चन आहे, तांबेरा हा रोग कोणत्या पिकात आढळतो? वनस्पती आणि त्यावर आढळणारे रोग या संबंधी हा क्वेश्चन होता. तांबेरा हा रोग येऊन गेलेला आहे क्वेश्चन, पुन्हा एकदा रिपीट होऊ शकतो, पाहू शकतो. गव्हावर आढळतो हा रोग, बटाटा सेन्स नाहीये काही, तांदूळ ऊस यावर पण आढळतो, म्हणजे जास्त करून गव्हावर आढळताना आपण इथं हा पाहू शकतो. त्यामुळे 38 नंबरचं 2 उत्तर आहे. बाय मिस्टेकली याचं उत्तर बटाटा म्हणजे 38 2 हे आन्सर की मध्ये टाईप झालं, जी टायपिंग मिस्टेक आहे त्यावर तुम्ही ती दुरुस्त करून घ्या. याचं योग्य उत्तर आपण गहू असल्याचं सांगू शकतो. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. 39 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता भाग मेडुला ऑब्लोगेंटा नियंत्रित करतो? याचं उत्तर जे आहे आपण पाहू शकतो 39चं उत्तर हृदय आणि गतिश्वसन जे आहे ते मेडुला ऑब्लोगेंटाचं मुख्य असं कार्य असल्याचं आपण इथे बघू शकतो. मग इतर कोणते गोष्टी ज्या आहेत त्या आपण पाहू शकतो ज्या मेंदूचे कार्य करतो की निर्णय क्षमता कोण करतं किंवा भाषा शक्ती असेल, स्मरणशक्ती. तिथे 39च्या विश्लेषणामध्ये तुम्ही पाहू शकता मेडुला ऑब्लोगेंटा आहे महत्वाचा भाग आहे जो मेंदूच्या खालच्या भागात असतो, स्पायनल कॉर्ड सुरू होण्याच्या ठिकाणी असतो तो, हृदयाचे ठोके आणि श्वासोच्छ्वास. म्हणजे पर्याय क्रमांक 2 जे आहे ते आपण बरोबर सांगू शकतो. इतर पर्यायांचं जे विश्लेषण म्हणलं, स्मरणशक्ती हिप्पोकॅम्पस जो आहे नियंत्रित करतो, भाषा शक्ती ब्रॉका वर्निकी क्षेत्र म्हणजे ब्रॉकास अँड वर्निकीज एरियाज आणि निर्णय प्रोफ्रंटल कोर्टेक्स नियंत्रित करण्याचा आपण इथे सांगू शकतो. तेव्हा पर्याय क्रमांक याचं योग्य असलं तर आपण बघू शकतो इथे पर्याय क्रमांक 2 योग्य आहे. ठीक आहे. 40 नंबरचा क्वेश्चन आहे, MKS पद्धतीत दाबाचे एक एक टिंबटिंब असते. त्याचं उत्तर आहे न्यूटन मीटर स्क्वेअर जे योग्य उत्तर आहे. माप आणि मापन जे आहेत आपला जो फिजिक्सचा जो पार्ट आहे त्यातला हे एक महत्वाचा पार्ट आहे. दरवर्षी यावर एक क्वेश्चन येतोय, त्यामुळे हा क्वेश्चन हा जो टॉपिक आहे तो व्यवस्थित कव्हर करा. यावर प्रश्न आपण पुढेही फॉर्म करणार आहोत. याचे योग्य उत्तर आहे MKS पद्धतीत दाबाचे एकक न्यूटन मीटर स्क्वेअर असल्याचे इथे आपण पाहू शकतो. इन डिटेल्स काय थोडंसं पाहायचं झालं तर इथे थोडंसं अनालायसिस दिलेलं आहे.
त्याची PDF तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. ओव्हरलुक एकदा त्याला करून घ्या, काही कन्सेप्ट असेल तर तुमची क्लिअर होऊन जाईल. MKS पद्धत, मीटर किलोग्राम सेकंड सिस्टीम ज्याला म्हणतात आपण, दाब is equal to बल डिवाइड बाय क्षेत्र. MKS पद्धतीत बलाचे एकक न्यूटन आणि क्षेत्रफळाचे एकक मीटर स्क्वेअर असल्याचे इथं आपण सांगू शकतो. ठीक आहे, जाऊया पुढच्या क्वेश्चनकडे. 41 नंबरचा क्वेश्चन, खालीलपैकी योग्य वाक्यांची निवड करा. ध्वनी लहरी या वायू पदार्थांपेक्षा स्थायू पदार्थातून वेगाने जातात. स्थायू पदार्थातून वेगाने जातात ध्वनी लहरी, माहिती आहे, राईट स्टेटमेंट आहे. ध्वनी लहरी निर्वात पोकळीतून सर्वात जलद गतीने जातात, चूक आहे. निर्वात पोकळीतून ध्वनी लहरीचा प्रवास होऊ शकत नाही. ध्वनी लहरी या अनुलंब विहिरी आहेत, राईट, बरोबर आहे. त्यामुळे अ आणि क बरोबर आलं. आणि ध्वनी लहरी द्रव पदार्थापेक्षा वायू पदार्थातून कमी वेगाने जातात. द्रव पदार्थामध्ये त्यांचा वेग वायू पदार्थापेक्षा जास्त असतो, त्यामुळे हे सुद्धा विधान आपण बरोबर असल्याचं सांगू शकतो. योग्य उत्तर आहे अ, क आणि ड, जे आपण पर्याय क्रमांक 1 मध्ये बघू शकतो. 41चं 1 नंबर याचं योग्य उत्तर असल्याचं इथं आपण सांगू शकतो. सोपा क्वेश्चन होता. दोन्ही लाईट्स वर वारंवार क्वेश्चन येतात, त्यामुळे दोन्ही टॉपिक चांगल्या पद्धतीने करून जावा. प्रेडिक्शन आहे यावेळेस पण यावर क्वेश्चन 100% फ्रेम होईल. 42 नंबरचा क्वेश्चन आहे, अतिनील किरणांचा भाग हा गर्द जांभळ्या रंगाच्या तरंग लांबीपेक्षा तरंग लांबीचा वर्णपट भाग आहे. अतिनील किरणाचा भाग हा गर्द जांभळ्या रंगाच्या तरंग लांबीपेक्षा लहान तरंग लांबीचा वर्णपट भाग आहे. ब पर्याय ऑप्शन आहे, इन्फ्रारेड भाग हा लाल रंगापेक्षा कमी तरंग लांबी वर्णपटाचा भाग आहे. क विधान आहे, एका त्रिकोणाकृती घनाच्या द्रव्यासाठी वक्रीभवन निर्देशांक वेगवेगळ्या रंगासाठी वेगवेगळा असतो. कोणती विधानं बरोबर आहेत ते इथे सांगायचे तुम्हाला. पर्याय बघू शकता, अ ब, अ क, ब क आणि यापैकी नाही. तर 42चं उत्तर जे आहे ते आपण सांगू शकतो 2 नंबरचं उत्तर आहे अ आणि क जी विधानं बरोबर आहेत. इथे आपण सांगू शकतो अ आणि क विधान बरोबर आहे. क जे जे ब क ब विधान जे आहे ते का चुकीचं आहे ते इथे बघूयात आपण. इन्फ्रारेड भाग हा लाल रंगापेक्षा कमी तरंग लांबी वर्णपटाचा भाग आहे, त्यामुळे जे चुकीचं जे विधान आहे ते इथे क जे विधान आहे ते चुकीचं आहे. लाल रंगापेक्षा करम भाग आहे ते विधान. इन्फ्रारेड किरणे या वर्णपटात लाल रंगापेक्षा जास्त तरंग लांबीच्या भागात असतात. लाल रंगाची जी तरंग लांबी तिथे पाहू शकता आणि इन्फ्रारेड बघू शकता, म्हणून हे विधान जे आहे ते चुकीचं असल्याचं आपण सांगू शकतो. प्रकाश वेगवेगळ्या तरंग लांबीनुसार वेगवेगळ्या प्रमाणात वक्रित होतो, याला वर्णविचलन म्हणजे डिस्पर्शन म्हणतात. त्यामुळे वक्रीभवन निर्देशांक आहे जो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा रंगानुसार बदलतो. पहिला ऑप्शन जे पाहिलं आपण ते विधान बरोबर आहे. दुसरं ऑप्शन इथे आपण चुकीचं सांगू शकतो. ब नंबरचं विधान जे आहे ते चुकीचं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक याचं जे आहे ते आपण अ आणि क म्हणजे पर्याय क्रमांक 2 जो आहे तो बरोबर आपण सांगू शकतो. 42 नंबरचा अ आणि 2. एका रेषीय विद्युत चालकाच्या प्रतिकार रेजिस्टन्स 10 ओम आहे, जर त्यातून 2 विद्युत धारा वाहत असेल तर विद्युत दाब व्होल्टेज किती लागेल? याचे योग्य उत्तर आहे 20 व्होल्टेज योग्य उत्तर असल्याचं आपण पाहू शकतो. त्याचं अनालायसिस बघूया जे दिलेलं आहे ते. एक दोन गणित तुम्हाला येतात, दरवर्षी येतात मॅथ्स, एक दोन गणित विचारले जातात फिजिक्स मधून असं किंवा इतर फिजिक्सचे जे काही सेक्शन्स आहेत, जे टॉपिक आहेत त्यात विचारले जातात, ज्यामध्ये क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो. त्यामुळे एक क्वेश्चन इझी कॅटेगरीत होता, हार्ड क्वेश्चन नव्हता हा. तुम्हाला इथं सांगितलं विद्युत दाब व्होल्टेज शोधण्यासाठी आपल्याला ओहमचा नियम वापरावा लागेल. ओहम्स लॉ जर पाहिलं V equal to I into R, इथे V विद्युत दाब व्होल्टेज आणि I विद्युत धारा 2 ए दिलेली आणि R प्रतिकार म्हणजे रेजिस्टन्स 10 ओहम दिलेला आहे. तर म्हणजे इथं पाहिलं V is equal to I into R, तर 2 A into 10 ohm केलं तर 20 व्होल्टेजचं उत्तर येतं. त्यामुळे योग्य उत्तर इथं पाहू शकतो आपण 20 व्होल्टेज असल्याचं आपण इथे सांगू शकतो. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. 44 नंबरचा क्वेश्चन इथे पाहूयात आपण. योग्य विधाने ओळखा. पाण्याचे बर्फात रूपांतर होताना आकारमान वाढते व घनता कमी होते. पाण्याची जी घनता आहे 4 अंश सेल्सिअसला सर्वाधिक असते. हे विधान 100% बरोबर आहे. तर मी इथं ब पर्यायात पाहिला तर योग्य विधान ओळखलं, इथं ब आहे, इथं ब आहे आणि इथंही ब आहे. समुद्राच्या पाण्यात पोहणे गोड्या पाण्यापेक्षा कठीण असते. चुकीचं आहे. समुद्राच्या पाण्यात आपण पाहू शकतो, जनरल क्वेश्चन आहे, इझिली पाहू शकतो आपण, त्याची डेन्सिटी आहे ते हाय असते, त्यामुळे तिथे पोहणं सोपं जातं. ते क तुमच्या पर्यायामध्ये येणार नाही. एखाद्या वस्तूचे पाण्यात बुडणे किंवा तरंगणे त्या वस्तूच्या आकारमानावर अवलंबून असते. केवळ आकारमानावर अवलंबून नसतं, त्याच्यामध्ये डेन्सिटी आहे, तर डेन्सिटी महत्वाचा घटक येतो, ते वर्ड यायला हवा होता, त्यामुळे तुमचं ड विधान इथं चुकीचं सांगू शकतो आपण. अ आणि ब विधान बरोबर आहे. पर्यायामध्ये 44 नंबरचा क्वेश्चन जर पाहिला तुमचा तर एक अ आणि ब बरोबर आहे, इथे क टाईप झालेला आहे ते चुकीचं आहे. पर्याय क्रमांक 1 तुम्ही याचं योग्य उत्तर सांगू शकता. इथं क नव्हता हो, कारण की क स्टेटमेंट चुकीचं आहे, अ आणि ब याचं योग्य उत्तर आहे. अनालायसिस पाहिलं आपण तिथे बघू शकतो पाण्याचे बर्फात रूपांतर होताना जे बर्फात पाण्याचे जे रेणू ते दूर जातात, त्यामुळे त्याचा आकारमान वाढतो. पाण्याची घनता 4 अंश सेल्सिअसला सर्वाधिक असते. समुद्राच्या पाण्यात मीठ अधिक असल्यामुळे घनता जास्त असते, त्यामुळे उत्प्लावन बल अधिक मिळते व पोहणे सोपे जाते. आणि एखाद्या वस्तूच्या पाण्यात बुडणे किंवा तरंगणे वस्तूच्या आकारमानावर अवलंबून असते. चुकीचं येते कारण की वस्तूचे तरंगणे किंवा बुडणे हे डेन्सिटीवर अवलंबून असते, केवळ आकारमानावर अवलंबून नसते. ठीक आहे, 45 क्वेश्चनचा नंबरचा क्वेश्चन बघूयात. सोडियम धातू पाण्याशी संपर्क आल्यावर काय होतं, म्हणजे सोडियम धातूचा पाण्याशी संपर्क आल्यावर काय होते, तर एक प्रश्नाचं उत्तर पाहू शकता 45 नंबरचं 3 आहे, तीव्र प्रतिक्रिया होते व हायड्रोजन वायू यातून मुक्त होतो. काय याचं उत्तर योग्य याचं उत्तर पाहू शकतो, तीव्र प्रतिक्रिया होते व हायड्रोजन वायू सुटतो, कारण की सोडियम धातू जो आहे अति प्रतिक्रियाशील असा हा धातू आहे, तो सोडियम पाण्याशी संपर्क, त्यामुळे एक तीव्र रासायनिक प्रतिक्रिया होते. या प्रक्रियेमध्ये इथे बघू शकतो सोडियम हायड्रोक्साईड NaOH तयार होते, हायड्रोजन वायू H2O मुक्त होता आणि भरपूर ऊर्जा निर्माण होते. रासायनिक समीकरण दिलेले आहे, एकदा ओव्हरलुक करून घ्या अनालायसिसच्या PDF मधून. पुढच्या क्वेश्चन्स कडे जाऊया. 47 नंबरचा क्वेश्चन आहे, स्टेनलेस स्टील हे मिश्र धातू आहेत. कशाचे मिश्र धातू आहेत ते सांगितले तर लोह क्रोमियम यांचे, लोह क्रोमियम व निकल यांचे, लोह टिनो यांचे व तांबे व झिंक यांचे. दरवर्षी अलॉयवर प्रश्न येतोय, त्यामुळे हा प्रश्न फ्रेम केला होता. याचं योग्य उत्तर आहे 46 प्रश्नाचं 2 उत्तर याचं योग्य आहे. लोह क्रोमियम व निकेल यांचं जे आहे ते मिश्रण आहे, अलॉय आहे स्टेनलेस स्टील. ठीक आहे, जाऊया 47 नंबरच्या क्वेश्चनकडे. कार्बनी संयुगातील होमोलॉगस श्रेणी जी आहे त्याची वैशिष्ट्ये खालीलपैकी कोणती नाहीत? जी होमोलॉगस श्रेणी आहे कार्बनी संयुगामध्ये त्यातली जी वैशिष्ट्य कोणती नाही, तर एक समान सामान्य सूत्र असते, भौतिक गुणधर्म हळूहळू बदलतात, रासायनिक गुणधर्म पूर्णतः वेगळे असतात, सलग सदस्यांमध्ये CHZ चा फरक असतो. तर याचं योग्य उत्तर जे आहे 47 नंबरचं इथं पाहू शकतो आपण, तर 3 नंबरचं उत्तर आहे जे त्याचं वैशिष्ट्य नाही, जे होमोलॉगस श्रेणी त्याचं वैशिष्ट्य नाही, बाकीचे वैशिष्ट्य असल्याचं आपण इथे सांगू शकतो. रासायनिक गुणधर्म पूर्णतः वेगळे असतात, तर ते पूर्णतः वेगळे नसतात. इथे तसं हवं होतं असतात आणि नसतात मध्ये आयोग तिथे सुद्धा मिस्टेक करतात, त्यामुळे ते व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे. अनालायसिस 47 नंबरचं क्वेश्चनचं पाहिलं तर रासायनिक गुणधर्म पूर्णतः वेगळे असतात हे चुकीचं त्यांनी दिलेलं आहे. हे वैशिष्ट्य होत नाही. होमोलॉगस श्रेणी संयुगामध्ये सर्वांसाठी एक समान सामान्य सूत्र असते, हे बरोबर आहे. सलग संयुगांमध्ये CH2 म्हणजे 14 ME युनिटचा फरक असतो, हे सुद्धा बरोबर आहे. आणि भौतिक गुणधर्म उदाहरणार्थ जे आहेत ते हळूहळू बदलताना दिसतात. रासायनिक गुणधर्म आहेत ते सारखेच किंवा एक समान प्रकारचे असतात, पूर्णतः वेगळे नसतात. 48 नंबरचा क्वेश्चन बघूयात. लिटमस कागद निळा ते लाल असा रंग बदलतो, तर लिटमस कागद जो आहे ते निळा ते लाल असा रंग बदलतो, तर ते द्रावण कसे असते असं विचारलेलं आहे. क्षारीय असते, आम्लधर्मी असते, तटस्थ असते किंवा क्षार स्वरूपात असते. क्षार स्वरूपात तर नसते, तटस्थ सुद्धा देखील नसते, काहीतरी रंग बदलतो त्यामुळे काहीतरी रिएक्शन होतीये, त्यामुळे त्यामुळे क्षारीय आणि आम्लधर्मी या दोन मध्ये उत्तर आहे. 48 नंबरचं उत्तर पाहिलं तर 2 नंबरचं उत्तर आहे जे आम्लधर्मी आहे. ठीक आहे, लिटमस कागद निळा ते लाल रंग असं बदलतो त्यावेळेस ते द्रावण कसे असते तर आम्लधर्मी असल्याचं आपण इथे सांगू शकतो. 49 नंबरचा क्वेश्चन बघूया. आधुनिक आवर्त सारणीमध्ये मूलद्रव्यांचे वर्गीकरण खालील पैकी कोणत्या निकषावर आधारित आहे? अनेकदा क्वेश्चन येऊन गेलेला आहे, रिपीटेड क्वेश्चन आहे, PYQ question आहे. त्यामुळे इथं पाहू शकतो जे मूलद्रव्यांचं वर्गीकरण केलं त्याचे रासायनिक क्रिया चुकीचं आहे, संयोजकता देखील चुकीचं आहे आणि अणुभार देखील चुकीचा आहे. तर याचं अणुसंख्या जे आहे त्याच्यावर त्याचं मूलद्रव्यांचं वर्गीकरण केल्याचं आपण इथे पाहू शकतो. आजचा जो आहे सायन्स 50 म्हणजे लास्ट क्वेश्चन आहे. जर एक MH2SO4 द्रावणाची 250 ml मात्रा आवश्यक असेल तर त्यामध्ये किती मोल H2SO4 असतील? याचं योग्य उत्तर पाहिलं तर पर्याय क्रमांक 2 याचे योग्य उत्तर आहे. त्याचा आपण अनालायसिस बघूया, त्यामुळे ज्यावरून तुम्हाला ती कन्सेप्ट कळेल. आणि जे मोल आणि मोलॅरिटीवर जे क्वेश्चन्स येत आहेत आयोग आता ज्या अनेकदा विचारताय, मागच्या परीक्षेला जर पाहिलं 24 लाख 23 लाख तर त्याच्यावर क्वेश्चन्स आलेले आहेत, दोन दोन क्वेश्चन्स आलेले आहेत. त्यामुळे ते मोल आणि मोलॅरिटीची कन्सेप्ट तुमची क्लिअर असली पाहिजे, ज्यावर गणित येऊ शकतं. पुन्हा एकदा आयोग विचारताना पाहू शकतो. इथे आपण पाहिलं तर सांद्रता म्हणजे 1 M दिलेलं आहे, आवश्यक द्रावणाची मात्रा 250 ml दिलेली आपण इथे पाहू शकतो. म्हणजे is equal to त्याला जर कन्व्हर्ट केलं तर 0.250 L. आपणास मोल विचारला आहे, सूत्र जर पाहिलं moles is equal to molarity into volume in litres मध्ये, तर moles is equal to 1 into 0.250 is equal to 0.250 mole. त्यामुळे 0.25 मोल जे पर्यायामध्ये उत्तर दिलेलं आहे ते जे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 उत्तर याचं योग्य असल्याचं सांगू शकतो आपण. तर हे होतं सायन्स अनालायसिस. भेटूया पुढच्या अनालायसिस मध्ये. धन्यवाद.